बातमी पनवेलमधून. पनवेलमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे. पनवेलमधील रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे आता या पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होताना पाहायला मिळतोय. राज्यात अनेक ठिकाणी पाऊस बरसतोय, त्यामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे, सर्वसामान्य सुखावलेले आहे. तर पनवेलमध्येही मुसळधार पाऊस बरसलेला आहे, मात्र पनवेलमधील रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, याचाच परिणाम वाहतुकीवर होताना दिसतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, पनवेलमध्येही मुसळधार पाऊस बरसलेला आहे, परिणामी रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, वाहतुकीवर परिणाम होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, नवी मुंबईसह पनवेल मुंबईमध्ये देखील रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. पनवेलमध्ये जे आहे सकाळपासून मुसळधार पाऊस होता आणि त्यामुळे कळंबोली परिसरातले रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे रस्त्यांना जे आहे नदीचं स्वरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. रस्त्यांवरती जे पाणी साचलेलं आहे त्यामुळे जे आहे कार झाल्या, परिवहन सेवेच्या बस झाल्या, या ज्या बस आहेत या पाण्यामध्ये बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे रहिवाशांचा मोठा हाल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वीपासून जे आहे पावसाने उसंत घेतलेली आहे, त्यामुळे सध्याची परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात येण्यास जी आहे सुरुवात झालेली आहे.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर राज्यात अनेक ठिकाणी पाऊस बरसलेला आहे, शेतकरी वर्ग सुखावलेला आहे, त्याचबरोबर सर्वसामान्यही सुखावलेले आहेत, कारण वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. मात्र दुसरीकडे अडचणीही निर्माण होताना दिसत आहेत. पनवेलमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय, पनवेलमधील रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, परिणामी याचा परिणाम आता वाहतुकीवर होताना दिसतोय.